सर्वजण त्या अहवालावरती बारीक निरीक्षण नोंदवून आपल्यामध्ये एक जो लिगल ॲडवायझर असेल किंवा वकील असेल त्यांनी त्याचे त्या पत्रांचं त्या सगळ्या याचं निरीक्षण चांगल्या पद्धतीनं करायचं, अभ्यासू कार्यकर्त्यांनी करायचं आणि असं निरीक्षण करून मग आपले निर्णय पुढे संभाव्य आपल्याला घ्यायला आपण आपले बांधील राहू. आणि शक्यतो लढा आपला अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि म्हणून आजचं उपोषण आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आज स्थगित करण्यात येत आहे. स्थगित म्हणतोय, स्थगित करण्यात येत आहे आणि पुढची मोहीम करण्यासाठी बरं का शिवाजी दत्ता आणि रेडेगावचे ग्रामस्थ अधिक हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते असे बसून आपण पुढची रूपरेषा काय असेल अशा पद्धतीची रूपरेषा तयार करू का जेणेकरून हा प्रश्न कायमस्वरूपी या तालुक्याला सुद्धा रेड्याला त्रास झाला आहे म्हणून हे आपण करायचंय असं नाही, तर तालुक्यात अनेक ठिकाणी जो त्रास आहे हा समूळ याच्यातून नष्ट झाला पाहिजे. अशा पद्धतीची रचना आपल्याला सगळ्यांना करावी लागणार आहे आणि ती आपण सगळ्यांनी करायची आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि हे उपोषण स्थगित झालं असं या ठिकाणी सर्वांच्या वतीनं, परत कोणाचं म्हणणं काही राहणार नाही, सर्वांच्या वतीनं झालंय असं पी आय साहेबांच्या उपस्थितीमध्ये हे उपोषण संपुष्टात आलं असं जाहीर करतो. साहेब तुम्हाला बोला.